Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांनी शासनाने प्रतिबंधित केलेल्या सुगंधित तंबाखू, गुटखा व दारूची अवैध विक्री करणाऱ्या गुन्हेगारांवर कडक कारवाई करण्याचे स्थानिक गुन्हे शाखेस आदेशित केल्यानं त्या अनुषंगानं अवैध व्यवसाय करणाऱ्या गुन्हेगारांवर कारवाई करण्याची स्थानिक गुन्हे शाखेनं धडक मोहीम राबवली असून सात जानेवारी रोजी स्थानिक गुन्हे शाखा वर्धाचे पथक पोलीस स्टेशन समुद्रपूर हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून सराईत गुन्हेगार अनिकेत उर्फ प्रकाश कांबळे, राहणार उपदा, तालुका समुद्रपूर याच्यावर रेड केली असता त्याच्या घरी त्याच्याकडे काम करणारा आरोपी भुवेश उर्फ ताडा उर्फ योगेश मनोहर जिल्हारे, आरोपी अनिकेत कांबळे व त्याच्या घरासमोर असलेल्या आरोपी राहुल डोफे याच्या घराची कायदेशीररित्या झडती घेतली असता झडतीदरम्यान देशी विदेशी दारूनं भरलेल्या सीलबंद शिशा, बनावटी विदेशी दारू, रॉयल स्टॅग कंपनीचे स्टिकर, रासायनिक द्रव, सुगंधित तंबाखू व गुटखा, खाली शिशा झाकण व sealing and packaging electronic machine व इतर साहित्य मिळून आल्यानं नमूद आरोपी हे संगनमतानं मानवी जीवितास धोका निर्माण होणाऱ्या व शासनानं प्रतिबंधित केलेल्या सुगंधित तंबाखू व गुटखा तसंच दारूची बनावटी पद्धतीने निर्मिती करून त्याची अवैध विक्री करीत असल्याचं व त्याची निर्मिती करण्याकरता उपयोगी येणाऱ्या साहित्याचा वापर करीत असल्याचं निष्पन्न झालं. आरोपीच्या ताब्यातून तेरा खरड्याचे खोक्यात देशी दारूच्या तेराशे सीलबंद शिशा, एका चुंगडीमध्ये विदेशी दारूच्या पासष्ट सीलबंद शिशा, विमल विवन होला कंपनीचा सुगंधित तंबाखू व पान मसाल्याची पाकिटं, रासायनिक द्रव्य बनावटीकरता उपयोगी येणाऱ्या मशीनासह चार लाख त्रेपन्न हजार एकशे नऊ रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या आरोपितांविरुद्ध पोलीस स्टेशन समुद्रपूर इथं अन्न सुरक्षा मानके कायदा, दारूबंदी व भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, अपर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे यांच्या निर्देशाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा जिल्हा वर्ध्याच्या पोलीस निरीक्षक विनोद चौधरी, अन्न अन्न सुरक्षा अधिकारी मानवतकर, पोलीस उपनिरीक्षक बालाजी लालपालवाले, राहुल इटेकर, पोलीस अंमलदार अरविंद येनूरकर, चंद्रकांत बुरंगे, रोशन निंबोळकर, भूषण निगोट, रवी पुरोहित, अमोल नगराळे, अनिल इंगळे, अभिषेक नाईक, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा वर्धा यांनी केली आहे. केवलदास ढाले, Daksh Police News, Wardha.